सायमन कमिशनच्या आगमनावेळी बॅरिस्टर मोहम्मद अली जिनानं दिल्लीमध्ये जाऊन लॉर्ड आयर्विनची भेट घेतली होती आणि त्यावेळेस त्यानं एक प्रस्ताव इंग्रजांना सादर केला होता. लक्षात घ्या, हा प्रस्तावाची डेट आहे 20 मार्च 1927. या दिवशी जो प्रस्ताव सादर केला त्या प्रस्तावाला इतिहासात दिल्ली प्रस्ताव या नावाने पण संबोधलं जातं. हा प्रस्ताव बॅरिस्टर जिनाच्या 14 मागण्यांच्या आधीचा प्रस्ताव होता, हे लक्षात असू द्या. लक्षात घ्या, या प्रस्तावामध्ये 4 प्रमुख मागण्या या ठिकाणी करण्यात आल्या आणि या 4 मागण्यांवर जर का काँग्रेसची सहमती असेल तर भारतीय मुस्लिम समाज हा या ठिकाणी स्वतंत्र मतदारसंघ सोडून राखीव मतदारसंघ स्वीकारायला तयार आहे, या प्रकारची भूमिका बॅरिस्टर जिनानं या मुद्द्यांमध्ये मांडली होती. लक्षात घ्या, हे 4 मागण्या कोणत्या होत्या बॅरिस्टर जिनाच्या दिल्ली प्रस्तावातल्या, त्या पण आपण पाहूया. लक्षात घ्या, पहिली मागणी होती ती म्हणजे मुंबईपासून सिंध प्रांत या ठिकाणी वेगळा करा. त्यानंतर वायव्य सरहद्द प्रांत आणि बलुचिस्तान या भागात जी काही संवैधानिक सुधारणा आपण करू तर ती संपूर्ण भारतासाठी देखील लागू केली पाहिजे. याचबरोबर पंजाब आणि बंगाल प्रांतामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सर्व समूह घटकांना आरक्षण द्या, ही एक तिसरी महत्वाची मागणी. आणि मुस्लिम समाजास केंद्रीय विधिमंडळामध्ये 1/3 जागा या ठिकाणी दिल्या जाव्यात, या प्रकारची पण भूमिका इथे या ठिकाणी होती. जर या 4 मागण्या यावर काँग्रेसने सहमती दर्शवली असती तर भारतीय मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघ त्यांना स्वीकारावा लागला असता आणि त्याद्वारे भारताच्या फाळणीचा जो अनर्थ होता तो या ठिकाणी टळण्यासाठी काहीतरी संधी त्या ठिकाणी काँग्रेसला मिळाली असती. मात्र ही संधी काँग्रेसनं त्यावेळेस गमावली होती.